आजच्या कार्यक्रमाचे प्रस्ताविक सादर करण्यासाठी मी सादर आमंत्रित करते युवराज माने सरांना.
नमस्कार मित्रांनो, शालेय उपक्रमांतर्गत वेगवेगळे आपण उपक्रम आपल्या शाळेमध्ये आनंदाचं झाड या थीम अंतर्गत करत असतो. यामधलाच खास खुर्ची हा एक कार्यक्रम आहे. या कार्यक्रमामध्ये आपण सातत्याने वेगवेगळ्या क्षेत्रातील माणसं बोलवत असतो. पोलीस असेल, रेल्वे डिपार्टमेंट असेल, शिक्षक असतील. मागच्या वेळेस आपण औषध निर्माण आहे की नाही, बी फार्मसीच्या ताईंना बोलवलं होतं. वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवरांना बोलवून त्यांच्या कामाचा आढावा या कार्यक्रमाच्या माध्यमातून घेतला जातो. तुम्हाला अगदी याच वयामध्ये ही माहिती मिळावी, कोणत्या कोणत्या क्षेत्रात गेल्यास आपल्याला काय काय करता येऊ शकतं, अगदी प्राथमिक शिक्षणामध्येच तुमच्यामध्ये या बीजा पेरल्या जाव्यात, यासाठी हा कार्यक्रम आपण घेत असतो. या कार्यक्रमाचं खास वैशिष्ट्य म्हणजे या खास खुर्चीमध्ये जे आज पाहुणे आलेले आहेत त्या माझ्याच गोंदिया जिल्ह्यातील पहिली विद्यार्थिनी आहे, जी आज या ठिकाणी पदवीधर शिक्षिका म्हणून आपल्याच केंद्रामध्ये आहेत आणि त्यांचं आज या खास खुर्ची कार्यक्रमामध्ये मी सुद्धा स्वागत करतो. आणि आता आपण एक शिक्षिका होण्याचा प्रवास त्यांचा कसा होता, त्यांची आवड, त्यांनी अभ्यास कसा केला, त्यांनी इथपर्यंत कशी मजल मारली, त्यांचे प्रेरणास्थान कोण होते, त्यांचं आवडतं पुस्तक कोणतं होतं, अशा विविध अंगांनी त्यांचा हा कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण उल्लेख करून घेणार आहोत, उलगडून घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, चला तर मग आज आपण आपल्या आजच्या पाहुण्यांशी गप्पा गोष्टी करूयात. यानंतर कल्याणी आणि ईश्वरी.